ऐका आदित्य तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिधा, फुल, दूरवा, आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय ग बायानु कसला वसा वसता तो मला सांगा तुला रेवसा कशाला हवा ओतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला ओतत नाहीय मातत नाहीय घेतला वसा टाकीत नाहीय तेव्हा त्या म्हणाल्या श्रावणमास येईल तेव्हा पहिल्या आदित्वार्य मौन्यान मुकाट्यान ओठाव सचेड वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विढ्याच्या पानावर रक्तचंदनाची राणूबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुल वहाव पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळाखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण कराव संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकड तूप मेहून जेवू सांगाव असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाच उद्यापन कराव असा वसा ब्राह्मणांनी केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावण धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिव लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीं सांगितलं विऊ नका कापू नका तुमच्या मुली आमचे येथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाचे घरीय दिली गेल्या पावल्य मुलींचा समाचार घेतला नाहीय बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकिन बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाब बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाहीय पाणी पीत नाहीय माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाहीय राजा पारधीला जाणार रा आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पीत नाही माझी कहाणी करायची आहे ती अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली कोतरडीची सहा मोती आणली तीन आपण घेतलीय तीन बापाच्या हातात दिलीय त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकीन चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाहीय ती दारिद्र्याने पिडली दोहखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिन कहाणी ऐकली होती ती भाग्यन नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, कोणा दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारन घेऊन या परसदारान घेऊन आल्या नऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातल कोहोळा पोखरला होनमोहोरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहोळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माच फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, कोणा दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातल काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितल वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व नेलं पुढं तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन नव माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं नारळ पोखरून होनमोहोरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिल पण दैवानं ते सर्व बुडाल चवथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातल पितांबर नेसायला दिला जेव्हा खाऊ घातल त्याला दह्याची शिदोरी होनामोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपान आला हाताची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावसशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदित्वारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासीनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं घाऊ घातलं माखू घातलं पाटाच बेसायला दिला प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अंग अंग चांडाळणी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावं धाडलं मावशी मावशी तुला चत्र आलिय चामर आलिय पाईक आले परवर आले मला रे पापिणीला चत्र कोठली चामर कोठलीय पाईक कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशिय बघतात तो राजा बोलाबो आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागलीय पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढल मुलांना वाढल आपलं पान वाढून घेतल तो कहाणीची आठवण झाली करा रे हाकारा पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझ पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिलीय तीन आपल्या हातान ठेवली मनोभाव्य कहाणी सांगितली भावे त्यान ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ओतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वन्यपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हाकारा पिता रे डांगोरा नगरांत कोणी उपाशी आहे का यात शोध करा उपाशी नाहीय काही नाही माळ्याचा मळा पिकत नाहीय विहिरीला पाणी लागत नाहीय असा एक माळी चिंतेन बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तू आला राणीनं सहा मोती घेऊन तीन आपण घेतलीय तीन माळ्याला दिलीय राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढ तिसऱ्या मजलेस गेली स्वन्यपात केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हांकारा, पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाहीय काही नाहीय एक मातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहांत बुडाला होता एक सर्पानं खाल्ला होता त्यामुळं चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनांत गेला होता तो आला डोहांत बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेलीय स्वन्यपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हांकारा, पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाहीय काही नाहीय काणा डोळा माणसाचा गोळा हात नाहीय पाय नाहीय असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालथा होता तो उताणा केला सहा मोती होतीय तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवलिय तीन मोती आपण घेतलीय राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हात पाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुकामाला घरी आली स्वर्णपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगाळ पाणी तापवलं पडरस पक्कान जेवायला केलीय सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अग अग कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं अदित्वारीय वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवाळ लोईचा केन्स वळसणीची काडी डाव्या खांद्यावरून मेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळीविक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा माणसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण